नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे सातवी माळ. आमच्याकडे सातव्या माळेलाच फुलोरा बनवत असतात, तो मी बनवला आहे. देवीची एक वेणी केलेली आहे, दोन बांगड्या, आरसा, कंगवा, जोडवे केलेले आहे, हळदी कुंकाचे दोन बगवे केलेले आहे, नागिलीचं पान केलेलं आहे, त्रिशूल बनवलेलं आहे, एक अंगठी पण बनवलेली आहे, मणिमंगळसूत्राचं एक गळ्यातलं बनवलेलं आहे आणि लाडू बनवलेले आहे. वळीव लाडू असतात ते दोन लाडू बनवले आणि दोन चक्र बनवले. तर मी आजच नैवेद्य दाखवला. हे वरती बांधत असतं फुलोरा, पण माझ्याकडे बघा वरती बांधायला जागा नाही, कारण मी देवघरच माझं हे टेबलवर आहे. बघू आता जेव्हा देवाची इच्छा असेल तेव्हा माझ्याकडे देवघर येईल. फक्त तुम्हाला एक विनंती आहे, आपल्याकडे खूप पाऊस पडतोय सगळीकडेच. आमच्या नाशिकला तर एवढा पूर आलेला आहे. आमच्या गोदावरीमध्ये दो तोंड्या मारुती आहे, तो मारुती पूर्ण पूर्ण बुजून गेलेला आहे. रात्रीपासून इतका धो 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 पाऊस पडला आहे, त्यामुळे आमच्या गोदावरीला एवढा पूर आलेला आहे. सगळीकडेच पाऊस आहे. फक्त माझी एक विनंती आहे, तुम्ही देवीला प्रार्थना करा, थोडा पाऊस कमी होऊ दे हे माते आणि शेतकऱ्याची, कारण खूप नुकसान झालंय शेतकऱ्याचं. तर हे पाऊस जर कमी झाला तर शेतकऱ्याचं थोडंसं नुकसान कमी होईल, कारण आता सोयाबीन हे सगळं चालू आहे. तर बघा ना, माझ्या पण माहेरी खूप शेती आहे, आमच्या तिकडं पण सगळे माझे शेतकरी चिंतेत आहेत. हे माते.